नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता 19 मे पर्यंत अंदमानात 100% दाखल होणार मान्सून. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 19 मे पर्यंत अंदमानात 100% दाखल होणार मान्सून. जर 19 मे पर्यंत अंदमानात मान्सून दाखल झाला तर माझ्या पवित्र मायभूमीमध्ये म्हणजे या महाराष्ट्राच्या पावन धरित्रीवरती मान्सून पोहोचण्यासाठी आणखीन किती दिवसांचा अवधी तिथपासून लागू शकतो याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी खुशखबर की आता 19 मे पर्यंत अंदमानात दाखल होणार मान्सून. पण 19 मे पर्यंत जर अंदमानात मान्सून दाखल झाला तर आपल्या राज्यामध्ये मान्सून कधी दाखल होणार आणि दरवर्षी अंदमानात मान्सून कधी दाखल होतो, यावर्षी मान्सूनची असणारी प्रगती कशी आहे आणि यंदाचा पावसाळा कसा असणार आहे याबद्दल घेऊयात अधिक या ठिकाणी माहिती. तर बघा मित्रांनो, दरवर्षी जवळपास 20 मेच्या दरम्यान अंदमानात मान्सून दाखल होतो, पण या वर्षी मान्सून हा अंदमानामध्ये एक दिवस म्हणजे 24 तास आधी दाखल होणार आहे.
आणि यावर्षी मान्सूनचं वैशिष्ट्य असं आहे की बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्राकडून मान्सून एकदम मजबूत आहे. आणि या जर आपण गोष्टीला अधोरेखित केलं तर जवळपास 30 ते 1 जूनच्या दरम्यान, म्हणजे 30 मे ते 1 जूनच्या दरम्यान केरळ, 5 ते 10 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रात या ठिकाणी मान्सून दाखल होणार आहे. आणि लक्षात घ्या, 20 जून पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेरणी योग्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु गेल्या वर्षी पाऊस कमी होता, जमिनीमध्ये पाण्याची पातळी कमी आहे, म्हणून पाऊस चांगले 2 पडले की लगेच पेरणी करू नका. 2-3 पाऊस पडू द्या, 75 सेंटीमीटर ओल जाऊ द्या, त्यानंतरच पेरणी करा, एवढी आपणास कळकळीची विनंती. पण तोपर्यंत एक गोष्ट लक्षात ठेवा की 19 मे पर्यंत अंदमानात मान्सून दाखल होणार आणि यावर्षी 7 जूनच्या आसपास तळ कोकणामध्ये मान्सून दाखल होणार, म्हणजे मिरुग 7 जूनलाच निघण्याची शक्यता दिसत आहे. भविष्यात मान्सून व पाऊस याबद्दल लेटेस्ट घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.